हा आहे हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील सिद्धेश्वर गावातील सरकारी दवाखाना. कोट्यवधी रुपये खर्च करून उभारलेला हा दवाखाना गेल्या अनेक वर्षांपासून धूळ खात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आरोग्य विभागाकडून हा दवाखाना बंद ठेवण्यात आलाय. आरोग्य विभागानं दवाखान्याच्या इमारतीला टाळे लावल्यानं 40 पेक्षा अधिक गावांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. हा दवाखाना गेल्या 9 ते 10 वर्षांपासून बंद आहे. आता दवाखान्यात कुत्रे बसतायत, प्राणी येतायत. काही कमी जास्त झालं तर आम्ही कुठे जायचं, असं म्हणत या गावकऱ्यानं संताप व्यक्त केलाय.
जवळपास इथं दवाखाना काही नाही, काही नाही म्हणून इथं दवाखाना गाववाल्यांना सगळ्यांना आम्ही जागा दिली, उभारलं. कमी जास्त आज 8-9 वर्ष 10 वर्षाच्या जवळ झालं. मध्ये कोले कुत्रे बसायला लागले तर सहाळा येतं आता मध्ये सगळे भोकाडं पालटे, सगळे दरुजे पलटे. तरी त्या विचार करून आम्ही त्याला बोलू बोलू परेशान झालो. वर्षाला येतात, पाहतात, हो हो म्हणतात, पुन्हा जशाल तसंच. काय करा विचार. कमी जास्त 20 गाव आहेत आमचे जवळपास खेडे, आणि खेड्याला काही रोड नाही पुन्हा, आणि याला बी रोड नाही.
कोविड काळात फक्त 3 ते 4 महिन्यांसाठी हा दवाखाना सुरू झाला खरा, पण त्यानंतर आरोग्य विभागाकडून या दवाखान्याला कायमचं टाळं ठोकण्यात आलं. दवाखान्यातील लाखोंचं साहित्य सध्या इथे धूळ खातंय.
सरकारी दवाखान्यामध्ये औषधं मिळत नाहीत म्हणून अनेकांना आपला जीव गमवावा लागतो. मात्र हिंगोली जिल्ह्यातील सिद्धेश्वर या प्राथमिक केंद्रामध्ये आपण बघत असाल की गेल्या अनेक वर्षापासून दवाखाना बंद आहे असं सांगितलं जातं आणि या ठिकाणी हजारो रुपयांचं औषधी, मेडिकल सलाईन हे धुळखात पडलेले आहेत. खरं तर याचा उपयोग हा कोविड काळात केला गेला होता असं गावकरी सांगतात आणि तेव्हापासून या दवाखान्याला टाळं ठोकलेलं आहे. अनेकांनी या दवाखान्याचं टाळं तोडून येथील करोडो रुपयांचं जे साहित्य आहे ते चोरून नेलं आणि त्यानंतर हा दवाखाना आता धुळखात पडलेला आहे. गेली 10 वर्ष झालीत या दवाखान्याला सुरू होऊन आणि या ठिकाणची ही अवस्था आहे. एवढा भोंगळ कारभार आहे आरोग्य विभागाचा की अक्षरशः या ठिकाणी जनावरे, जंगली जनावरे या दवाखान्यामध्ये वास्तव्य करतात असं गावकरी सांगतात. आपण या ठिकाणी बघतोय की अनेकदा आपण असंही बातम्या बघितल्यात की ऑक्सिजन अभावी किंवा सिलेंडर अभावी अनेकांना आपला जीव गमवावा लागतो. मात्र या ठिकाणी जम्बो सिलेंडर आहेत ते गेली अनेक वर्ष झाली धूळ खातायत, याचा उपयोग केला जात नाही. खरं तर आरोग्य प्रशासनाला या इमारतीची, या ठिकाणची भूल पडली आहे का असा सवाल देखील उपस्थित होतोय.
गेली अनेक वर्ष हा दवाखाना बंद असल्यानं या इमारतीतील अनेक महत्त्वाचं साहित्य चोरून नेल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. त्यामुळे हा दवाखाना आता वन्य प्राण्यांचा अड्डा असल्याचं सुद्धा गावकरी सांगतात.
या दवाखान्यामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आम्ही मध्ये आलो, काही गावकरी आमच्यासोबत आहेत आणि मध्ये आल्याच्या नंतर मी कॅमेरामॅनला विनंती करेल की आपण बघतो की अनेकदा सरकारी दवाखान्यामध्ये ऑक्सिजन अभावी रुग्णांचा मृत्यू होतो, मात्र या ठिकाणी आल्याच्या नंतर हे बघा, हे आधुनिक ऑक्सिजनचे मशिनरीज आहेत आणि त्या मशिनरीज कोविड काळापासून ज्या आहेत त्या धुळकात पडलेल्या आहेत. याच्यामधल्या अनेक मशिनरी चोरीला गेल्याची माहिती गावकऱ्यांनी दिलेली आहे आणि या ठिकाणी आपण बघत असाल की ह्या करोडो रुपयांच्या मशीन ज्या आहेत त्या धुळकात पडलेल्या आहेत. आरोग्य विभागाच्या सुविधा मिळत नसल्यामुळं अनेकदा ऑक्सिजन अभावी रुग्णांना आपला जीव गमवावा लागतो, मात्र अशा पद्धतीनं ह्या मशिनरीज टाकलेल्या आहेत. कोऱ्या मशिनरीज आहेत ह्या आणि फक्त कोविडमध्ये याचा उपयोग झाला, त्यानंतर ह्या मशिनरी ज्या आहेत त्या या ठिकाणी धूळ खाताना दिसत आहेत. आरोग्य विभाग करतंय काय असा सवाल आता या ठिकाणी उपस्थित केला जातोय.
हा दवाखाना बंद का ठेवण्यात आला या संदर्भात आरोग्य विभागाला विचारला असता अधिकारी यावर बोलणं टाळतात. आरोग्य विभागाच्या याच गलथान कारभारामुळे या भागातील 40 पेक्षा अधिक गावांचा आरोग्याचा प्रश्न आता उपस्थित झालाय.
मुंबई तकच्या माध्यमातून जोपर्यंत हा दवाखाना सुरळीत चालू होणार नाही तोपर्यंत आम्ही अशाच या ठिकाणी येऊन या ठिकाणचा जो आहे तो पाठपुरावा करणार आहेत. गावकरी आपल्या सोबत आहेत. काका, सुरुवातीला मी जेव्हा इथे आलो होतो त्यावेळेस तुम्ही म्हणलेत की मध्ये जाऊ नका, नेमकं कारण काय होतं?
हो. अहो, प्राणी आहेत जंगलातले, सायाळ आहे, कोल्हे आहेत, डुकरं आहेत, यांची भीती आहे साहेब. कितीक माणसाला डुकराने चिरले, त्यांच्यासाठी भीती आहे यांच्यासाठी.
या इमारतीमध्ये चिरलं.
या इमारतीमध्ये नाही, आमच्या शेताला, आमच्या धुऱ्याला लागून आहे इमारत, पण आम्हाला पण शेतामध्ये येण्याची भीती वाटते त्यांच्यासाठी. हा प्राणी वापर करतात या दवाखान्यात, मग त्यांच्यासाठी आम्हाला शेतात येण्याची भीती वाटते. हा, त्याच्यासाठी मला दवाखाना चालू करा बाबा. आजारी माणसं आहेत, फरसूत बाया होतात, पुन्हा ऑपरेशनाचं. अहो, आजारी माणसं झाले, लेकरं बाळा, आम्हाला इथून 32 किलोमीटर हिंगोली आहे, 17-18 किलोमीटर औंढ आहे, आम्हाला काही वाण नाही. इथं कमीत कमी 30-40 गावाच्या वरी गाव आहे त्या दवाखान्याला. हां, हे दवाखाना सुरू व्हायला पाहिजेत. आम्ही तुम्हाला हात जोडून मेहरबानगी करतो की हा दवाखाना सुरू करा, यांच्यासाठी मागणी आहे दवाखान्याची.
आताची इथली परिस्थिती काय आहे? आता तुम्हाला जर रात्री बेरात्रीला दवाखान्यात जायची गरज पडली तर काय सुविधा?
आता आम्हाला सर आता हा दवाखाना जर झाला तर एवढ्या लोकांना लाभ मिळतो आणि सुख प्राप्त होतो. नाहीतर आम्हाला हिंगोली आणि औंढा आणि ह्या बाजूला शेनगाव ह्या परिसरात त्या समजा बाजूचे खेडेला तिकडचे शेनगाव जवळ पडते त्यांना 30-40 किलोमीटर तिकडे जातात आणि आम्हाला इकडं 25-30 किलोमीटर हिंगोली आहे, आम्हाला इकडं जावं लागते.
20-25 किलोमीटर औंढा आहे आणि तिकडं पण जावं लागते. दवाखान्याची सुविधा आम्हाला आणि भरपूर नाही आहे या भागात. आणि हा दवाखाना जर चालू जर झाला तर 50-60 लोकांना आणि सुविधा प्राप्त होते. आणि बरेच लोकांचा अपघात दवाखाना नसल्यामुळे, जवळ नसल्यामुळे डिलिव्हरीना त्रास आणि आजारी माणसांना त्रास आणि वेळेवर वाहन भेटत नाही. या डोंगराळ भागात काय वाहन भेटणार आहे? वाहन लवकर येऊ शकत नाही आणि वाहन भेटत नाही, त्याच्यामुळं लापरवाही होती भरपूर पेशंटची. आणि हे जर झालं तर भरपूर आणि लोकांना समाधान वाटेल, सुख वाटेल.
गेली अनेक वर्ष हा दवाखाना बंद आहे. जर या ठिकाणचा हा दवाखाना चालू झाला असता तर या परिसरातील 40 ते 50 गावांना याचा आधार मिळाला असता. मात्र गेली अनेक वर्ष या दवाखान्यामध्ये कोणीही फिरकलं नाही आणि नवी इमारत जी आहे ती आता भूत बंगला झाल्याचं दिसतंय. आणि याकडे आरोग्य विभाग आणि जिल्हा प्रशासन, लोकप्रतिनिधी कधी जबाबदारीने बघणार हे पाहणं गरजेचं आहे. मात्र मुंबई तक जोपर्यंत या दवाखान्यामध्ये सुविधा उपलब्ध होत नाहीत तोपर्यंत याचा पाठपुरावा करत राहणार. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटीलसह ज्ञानेश्वर उंडाळ, मुंबई तक, हिंगोली.